नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी सागर पाटील आपले सारथी अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर नुकताच ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा वितरित करण्यात आला. तर आपण या लेक्चरमध्ये या पुरस्काराविषयी अधिक माहिती घेणार आहोत. तर मग विद्यार्थी मित्रो, चला पाहूया लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस. तर विद्यार्थी मित्रो, दरवर्षी चोवीस एप्रिल रोजी मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्या स्मृतिदिनी हा पुरस्कार देण्यात येतो. तर चोवीस एप्रिल हा मास्टर दीनानाथ मंगेशकर यांचा स्मृती दिन आहे. या स्मृती दिनाचे औचित्य साधून हा पुरस्कार दरवर्षी चोवीस एप्रिल रोजी देण्यात येतो. तर दोन हजार चोवीस सालचा तिसरा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांना देण्यात आलेला आहे. तर दोन हजार चोवीस सालचा तिसरा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांना देण्यात आलेला आहे. तर चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. तर दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांच्या हस्ते या लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस चे अमिताभ बच्चन यांना वितरण करण्यात आले. तर विद्यार्थी मित्रो, आता आपण लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराविषयी अधिक माहिती घेऊया. तर संगीत, नाटक, कला आदी क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरीसाठी हा पुरस्कार देण्यात येतो. तर संगीत, नाटक, कला इत्यादी क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल हा पुरस्कार देण्यात येतो. तर या पुरस्काराची सुरुवात दोन हजार बावीस साली करण्यात आलेली आहे. दोन हजार बावीस सालापासून हा पुरस्कार देण्यात येतो. तर मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठान या संस्थेद्वारे हा पुरस्कार देण्यात येतो. मास्टर दीनानाथ स्मृती प्रतिष्ठानद्वारे हा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा देण्यात येतो. या पुरस्काराचे स्वरूप काय आहे याविषयी आता आपण माहिती घेऊया. तर मानपत्र, सन्मान चिन्ह व रुपये पाच लाख रुपये असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. तर मानपत्र, सन्मान चिन्ह आणि रुपये पाच लाख रुपये असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. तर विद्यार्थी मित्रो, हा पुरस्कार मागील वर्षी कोणत्या व्यक्तींना भेटला याविषयी माहिती घेऊया. तर दोन हजार बावीस सालचा पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना देण्यात आला. तर दोन हजार तेवीस सालचा दुसरा पुरस्कार हा आशा भोसले यांना देण्यात आलेला आहे. तर दोन हजार बावीस सालचा पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला होता. तर दोन हजार तेवीस सालचा दुसरा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांना देण्यात आलेला होता. तर विद्यार्थी मित्र, ही झाली लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस विषयी माहिती. तर आता आपण Lata Mangeshkar यांच्या नावाने दिले जाणारे आणखी काही पुरस्कार पाहूया.
तर विद्यार्थी मित्रो, नुकतीच आपण लता दीनानाथ Mangeshkar पुरस्काराविषयी माहिती पाहिली. तर Lata Mangeshkar यांच्या नावाने आणखी काही पुरस्कार दिले जातात. तर आता त्यांच्याविषयी आता आपण माहिती पाहू. तर Lata Mangeshkar यांच्या नावाने दिला जाणारा पहिला पुरस्कार आहे Lata Mangeshkar राष्ट्रीय पुरस्कार. तर हा पुरस्कार मध्य प्रदेश राज्य सरकारकडून देण्यात येतो. तर Lata Mangeshkar राष्ट्रीय पुरस्कार हा मध्य प्रदेश सरकारकडून देण्यात येतो. या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून करण्यात आलेली आहे. तर मध्य प्रदेश सरकारकडून एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून Lata Mangeshkar राष्ट्रीय पुरस्कार देण्यात येतो. तर हा पुरस्कार दोन हजार बावीस साली संगीतकार उत्तम सिंग यांना देण्यात आलेला आहे. तर दोन हजार बावीस सालचा Lata Mangeshkar राष्ट्रीय पुरस्कार हा संगीतकार उत्तम सिंग यांना देण्यात आलेला आहे. तर Lata Mangeshkar यांच्या नावाने दिला जाणारा दुसरा पुरस्कार आहे Lata Mangeshkar जीवन गौरव पुरस्कार. तर हा पुरस्कार महाराष्ट्र राज्य सरकारकडून देण्यात येतो. तर Lata Mangeshkar जीवन गौरव पुरस्कार हा महाराष्ट्र राज्य सरकारकडून देण्यात येणारा पुरस्कार आहे. या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे ब्याण्णव सालापासून करण्यात आलेली आहे. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून महाराष्ट्र राज्य सरकारकडून Lata Mangeshkar जीवन गौरव पुरस्कार देण्यात येतो. तर नुकताच दोन हजार तेवीसचा Lata Mangeshkar जीवन गौरव पुरस्कार हा गायक सुरेश वाडकर यांना देण्यात आलेला आहे. तर दोन हजार तेवीसचा Lata Mangeshkar जीवन गौरव पुरस्कार हा गायक सुरेश वाडकर यांना देण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपण या लेक्चरमध्ये लता दीनानाथ Mangeshkar पुरस्कार दोन हजार चोवीस विषयी माहिती पाहिली. तर आपणास हे लेक्चर आवडल्यास आमच्या सारथी अकॅडमीच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच या लेक्चरच्या नोट्स मिळवण्यासाठी आमच्या Telegram चॅनेलला सुद्धा जॉईन व्हा. Telegram चॅनेलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रो, भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.